अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आहात ना, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. स्वामी आई आज आपल्याला सांगतात, बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करतात. जर आपला हेतू प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याचा टीकेला काहीच महत्त्व राहत नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमी असते. रात्रीच्या सागरात मनसोक्त डुबताना हाती लागलेल्या विचारांच्या शिंपल्यात तुझ्या आठवणींचे मोती गवसतातच, ते फक्त तुला शोधायलाच हवे. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, तुझं सगळं चांगलं होईल. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांतच असतात. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. मृत्यू आपल्या जीवनात का गरजेचा आहे? तर मृत्यू ही संकल्पनाच अस्तित्वात नसते तर काय घडले असते? जन्म मृत्यू हा सृष्टीचा नियमच आहे, जे कोणालाही चुकलेला नाही. तो आवश्यकही आहे, अन्यथा माणसेच माणसाच्या जीवावर उठली असती. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. जर हे सुंदर विचार स्वामींचे तुमच्यासोबत असतील, कोणाची लायकी नाही तुम्हाला रडवण्याची, कारण स्वामी नेहमीच तुमचा हात पकडतील. माणसाचा संग्रह करणे इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं. कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशांची गुंतवणूक करावी लागते, तर माणसाचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खे आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉइंट असेही म्हणतात. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते.
आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येते. फक्त आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पाहिले पाहिजे. सकारात्मकता ही जीवनाची उत्कृष्ट कला आहे. ती आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. स्वतःशी खरे राहणे हे जीवनातील सर्वात मोठे यश आहे आणि इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या संतुष्टीला महत्त्व द्या तुम्ही. जीवन एक अनमोल भेट आहे, याचा आनंद घ्या आणि प्रत्येक क्षणाला मोलाचंच बनवा. स्वामी आई आपल्याला सांगतच असतात, आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षण आपले अनुभव आहेत. ते आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक धडे हे नेहमी शिकवतातच. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्यांचा पिछा करणे अधिक महत्त्वाचेच आहे. आपल्या चुकाही आपल्या यशाची सीडी आहेत. प्रत्येक चूक आपल्याला अधिक बुद्धिमानच बनवते. जीवनात संघर्ष आहेत, परंतु त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वतःला सतत विकसित करणे हे यशाचे खरे रहस्य असते. स्वामी आई आपल्याला नेहमी सांगतात, आयुष्य ही एक अनंत संधीची मालिका आहे. प्रत्येक नवीन दिवसाला एक नवीन सुरुवात मानून तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा तुम्ही. असफलता ही यशाच्या मार्गातील एक पहिली पायरी आहे. प्रत्येक असफलतेमधून शिकून तुमच्या यशाच्या मार्गाला अधिक सहजगतीने पुढे चालून ठेवून देते तुम्हाला. एकदा समुद्राने झऱ्याला हिरकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिले, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघ पण वाकून पाणी पितो. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजेच, तरीच ती टिकतात, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, तुझं सगळंच काही चांगलं होईल. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीच सोडत नाही. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ही टिकवण्यासाठीही करावी लागतेच. आयुष्य कोणासाठी थांबवत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारण बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, सर्व काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. स्वामी आई आपल्याला सांगतच असतात, कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन आपले असावेच लागते. लक्षात ठेव, सर्वात मोठी जग पण सर्वात मोठ्या शिपायाला लढा लागते.
आपल्या डोळ्यांना ते चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ती कर्म असो किंवा व्यक्ती असो. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. तर असंच आपल्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र तुम्ही विसरू नका. भूतकाळ आपल्या पाठी राहिलेला असतो, परंतु मागे वळून पाहायचे अथवा नाही ते सर्वस्वी तुमच्या हाती असते. वयाला हरवायचे आहे तरी आपले छंद जिवंत ठेवले पाहिजेच. मानलं जर मौज आहे, नाहीतर समस्या तर रोजच आहेत. स्वप्न ती नव्हते जी झोपल्यावर पडतात, स्वप्ने की ती जे असतात ते तुम्हाला झोपू देत नाहीत. स्वामी आई आपल्याला सांगत असतात, जसे चांगले दिवस राहत नाहीत तसेच वाईट दिवसही राहत नाहीत. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडतेच. फक्त तुम्ही प्रयत्न करा. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, लोकांचं काय, लोक काय बोलतच असतात. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचाच अहंकार हरल. जोपर्यंत आपण फायदेशीर आहोत तोपर्यंत आपल्या सगळे चांगले म्हणतील. ज्या दिवशी आपल्याकडून फायदा बंद होईल तेव्हापासून आपली बदनामी सुरू होते. परिस्थिती जेव्हा परीक्षा घेते तेव्हा जिद्द जन्म घेतो. एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. तलवारीच्या जोरावर मिळवलेले राज्य तलवार असतोवरच टिकते. स्वामी आई आपल्याला हे उदाहरण देऊन सांगतात. मोठे स्वप्न पूर्ण असेच होत नाही. या जगात बिना काम करे कोणीच मोठे होत नाही. तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. श्रीमंतीची कास धरण्यापेक्षा लोकप्रियतेची कास धरा, तुम्ही आपोआपच श्रीमंत व्हाल. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची आपल्या बाबतीची मतच देखील बदलतात. लूजर प्रयत्न करणं सोडतात पण ते फेल होतात आणि विनर्स तर प्रयत्न फेल होतात जेव्हा, परंतु ते सक्सेस होत नाहीत, असे स्वामी आपल्याला सांगतच असतात. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठतात. कोणतीही व्यक्ती 100% चांगली नसते, तशी वाईटही नसते. गुणदोषाचे मिश्रण म्हणजेच माणूसच असते. जादू करून स्वप्न वास्तव्यात उतरवता येत नाही, त्यासाठी दृढनिश्चय आणि कठोर परिश्रम हे आपल्याला करावेच लागते. जेव्हा तुमच्याकडे काही नसेल ना तेव्हा संयम ठेवा आणि सेवा सर्व काही असेल तेव्हा रुबाब करा.
काय बोलावे हे आपले ज्ञानच ठरवते, कसे बोलावे हे आपले कौशल्य ठरवते. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाहीत. असंख्य धडे तर आयुष्यच शिकवून जाते आपल्याला. 1 लाख मोलाचा सल्ला आपल्याला स्वामी देतात. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशेब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा ही असावीच लागते. सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमीच असते. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल, हरलात तर मार्गदर्शन कराल. स्वामी आई आपल्याला सांगत असतात, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागते. क्योंकि अब तक है जिंदा तब तक है जिंदा, असे स्वामी माऊलींचे आपले वाक्य आहेत. काही झाले तरी आपल्या यशाचा मार्ग आपण तुम्ही सोडू नका. संकटे आले, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पाय ओढली, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो, चांगले कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठवणे लक्षात ठेवा. फक्त शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच, हे आपण निश्चय आपल्या मनात केलाच पाहिजे. जगायचा एक रिवाज आहे. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. नेहमी प्लॅन करून सुरुवात करणे हे गरजेचे असते. कधी कधी बस सुरू करून देणे देखील बेस्टच असते. स्वामी आई आपल्याला सांगतात, जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपल्या स्वतःच्या आतमध्ये बघाल तर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास मिळेल. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका तुम्ही. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानूच नका. तर चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासा आणि सकारात्मकतेचाच असेल. रात्रीच्या सागरात मनसोक्त डुबताना हाती लागलेल्या विचारांच्या शिंपल्यात तुझ्याच आठवणींचे मोती गवसतात.
स्वामी आपल्याला सांगतात, तुम्हाला जमेल ते करा. मेहनतीची शिडी चढूनच तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचू शकता. हे स्वामी आईंचे विचार आहेत. प्रत्येक मोठी गोष्ट एका छोट्या स्वप्नापासूनच सुरू होते. जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा नसतो. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करण्यासमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं, अशी आपल्याला स्वामी माऊली संदेश देतात. तर असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.